नमस्कार, #Rupa's cooking आणि ट्रॅव्हलिंगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त पावसाळ्यात असा खाण्यासाठी गरमागरम मटणाचा खिचडा. येस, मटणाचा खिचडा बनवणार आहोत आज आपण. खूप मस्त अशी रेसिपी आहे. चला कृती आपण स्टार्ट करूया. मी आधी कुकर तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं आपलं गावरान तूप हे गरम करत ठेवायचं आहे. तेल आणि तूप गरम झालं की त्यामध्ये तेजपत्ता, जिरी, स्टारफूल, लवंग, दालचिनी, छोटी इलायची आणि मिरे याची फोडणी करून घ्यायची. व 4 ते 5 हिरव्या मिरच्या इथं मी घेतलेल्या आहेत. आपल्याला जसं तिखट हवं असेल तसं इथे मिरच्या वापरा. आणि मी इथे 4 ते 5 मोठे कांदे उभे बारीक चिरून घेतलेले आहेत. गरम मसाले आणि मिरची तडतडली आणि छान गरम झाले की कांदेसुद्धा छान परतून लालसर असे भाजून घ्यायचे आहेत. कांदा आपला व्यवस्थित भाजून झालेला आहे आणि मी इथे अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. ते आधी हळद आणि मीठ लावून तेलावरती गरम करून घेतलं 5 ते 10 मिनटं आणि मग नंतर आपण या कांद्यावर ते टाकून घेणार आहोत. व नंतर उभे चिरलेले 2 मोठे लाल टोमॅटो, ते देखील मटण आपण जेव्हा टाकू ना त्याच्यानंतरच ते टोमॅटो टाकायचे आहेत.
इथे आता मटण छान गरम करून झालेलं आहे, वाफवून घेतलेलं आहे आपण झाकण ठेवून. 5 मिनटं झाकण देऊन त्याला छान वाफ घेऊ द्यायची व नंतर मी इथे गरम मसाला तयार केला आहे घरी, म्हणजेच गरम मसाल्याची पावडर ती घ्यायची. मी इथे 2 चमचे गरम मसाल्याची पावडर वापरली आहे. तुम्ही जर तुमची घरगुती गरम मसाल्याची पावडर असेल ती इथे तुम्ही वापरू शकता. आणि मी इथे घेतलेला आहे लसूण, अद्रक, कोथिंबीर यांची पेस्ट. ही देखील या खिचडीमध्ये आपल्याला वापरायची आहे. याने एक खिचडीला खूप छान अशी चव येते. एक छोटा चमचा हळद, आणि अर्धी वाटी आंबट दही. दहीचा पण वापर करायचा, म्हणजे इथे दह्याचा सुद्धा वापर करायचा आहे. दहीने भाताला मऊसरपणा येतो, म्हणून इथं आपण दह्याचा वापर करणार आहोत. खूप छान दिसतंय ना, असं वाटतंय असं शिजवावून असंच खाऊन टाकावं. आणि असं देखील तुम्ही खाऊ शकता, खूप छान मटण लागेल भाकरी किंवा चपातीसोबत सुद्धा. फक्त तेलाचं आणि तुपाचं प्रमाण कमी करायचं आणि सुकी भाजी म्हणून, मटणाची सुकी भाजी म्हणून सुद्धा हा प्रकार तुम्ही खाऊ शकता. आता यामध्ये गरम पाणी टाकून मटण सर्वप्रथम आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हो, आधी मटण 2 ते 3 शिट्ट्या देऊन शिजवून घ्यायचं. मग यामध्ये तांदूळ टाकून हवं तितकं पाणी आपल्याला टाकून मग एकत्रित हा खिचडा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे.
इथे आपलं मटण शिजून तयार आहे. एकच शिट्टी दाखवली मी तुम्हाला, पण मी इथे 2-3 शिट्ट्या दिलेल्या आहेत. आपलं मटण शिजलेलं आहे. आता आपण यामध्ये तांदूळ ॲड करून हा खिचडा शिजवून घेणार आहोत. मी इथे अर्धा किलो मटणाला अर्धा किलोच तांदूळ वापरलेले आहेत. इथे तुम्ही कोणताही तुमचा आवडीचा तांदूळ वापरू शकता. सर्वात आधी पाणी टाकलेलं आहे आपण गरम केलेलं. त्यानंतर 5-10 मिनटं आपल्याला असंच तांदूळ झाकण न लावता शिजवून आणि हलवून घ्यायचा आहे. नंतर त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना टाकून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर झाकण लावून फक्त 2च शिट्ट्या आपल्याला कुकरच्या करून घ्यायच्या आहेत. तिसरी शिट्टी होण्याच्या आधी कुकर बंद करायचा आणि वाफेवरती हा खिचडा पूर्णपणे शिजवून घ्यायचा.
चला तर मग आता आपण 2 शिट्ट्या करून घेऊयात आणि मग 2 शिट्ट्या झाल्या की आपला मटण खिचडा किंवा मटणाची खिचडी तयार आहे. या मटण खिचड्याऐवजी तुम्ही इथे चिकनची सुद्धा खिचडी करू शकता, ती देखील खूप छान लागते. रोजरोजच्या बिर्याणी आणि रोजरोज आपल्या साध्या खिचडीपेक्षा असं काहीतरी करून खाऊन बघा, नक्की तुम्हाला आवडेल. चला तर मग एक सबस्क्राईब ह्या खिचड्यासाठी तरी नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा. चलो बाय बाय.